सोलापूरमधून सोलापुरामध्ये मराठ्यांकडून अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जनसन्मान यात्रेसाठी अजित पवार आज मोहोळमध्ये जात होते आणि मराठा आंदोलकांकडून जोरदार यावेळी घोषणाबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. मोहोळमध्ये आंदोलकांकडून ताफा अडवण्याचा हा प्रयत्न करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. सोलापूरमधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, त्या संदर्भातली आपण ही दृश्य पाहू शकतोय. अजित पवार यांचा हा ताफा अडवण्यात आला आणि त्यानंतर मराठा जे आंदोलक आहेत ते आक्रमक झालेले होते. रस्ता अडवत त्यांनी ही जोरदार घोषणाबाजी सुद्धा केल्याचं पाहायला मिळत आहे. जनसन्मान यात्रेसाठी खरं तर अजित पवार आज मोहोळमध्ये जात होते आणि त्याच दरम्यान मराठा आंदोलकांनी हा त्यांच्या गाड्यांचा ताफा अडवला आणि जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळी त्यांनी केली आणि मोहोळमध्ये आंदोलकांकडून ताफा अडवण्याचा हा प्रयत्न करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, आपण सोलापूरमधून ही दृश्य पाहू शकतोय ज्या ठिकाणी मराठ्यांकडून अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं समजतंय. नेमकं काय घडलं?
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर अजित पवार यांची आज मोहोळमध्ये जनसन्मान यात्रा जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी होत आहे आणि त्या दरम्यान अजित पवार यांचं अनगर या ठिकाणाहून ताफा जात असताना त्या ठिकाणी मोहोळमधील मराठा आंदोलक जे आहेत त्यांनी ताफा जो आहे तो अडवण्याचा प्रयत्न केला. खरं तर ते निवेदन देण्यासाठी आले होते, मात्र अजित पवारांनी निवेदन न स्वीकारल्यामुळे ते आक्रमक होत एक मराठा लाख मराठाच्या घोषणा ज्या आहेत त्या या मराठा आंदोलकांकडून देण्यात आलेल्या आहेत. त्या दरम्यान पोलिसांनी या मराठा आंदोलकांना सध्या तरी ताब्यात घेतलेला आहे. मात्र दुसरीकडे आपण बघितलं गेलं तर अनगर अप्पर तहसील कार्यालयावरून आज मोहोळ बंदची देखील हाक देण्यात आलेली आहे. त्यामुळे अजित पवारांचा आज संपूर्ण मोहोळ जे आहे ते बंद आहे आणि दुसरीकडे अजित पवारांचा जनसन्मान यात्रेचा कार्यक्रम सुरू आहे.
हो, नक्कीच अनिकेत, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.